नमस्कार मित्रांनो, नरसिंग भुरे Aarogyadoot News मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. पाचोरा शहरात चोरी आणि घरफोडी प्रकरणात पोलिसांची मोठी कारवाई. एकाच आरोपीकडून तीन गंभीर गुन्ह्याचा पर्दाफाश. दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांनी गस्त सुरू असताना रात्री साडेतीनच्या सुमारास जारगाव चोपली येथे एक तरुण संशयास्पद हालचाली करताना दिसला. पोलिसांना पाहताच तो पळून जाऊ लागला. मात्र पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने त्याचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेतलं. त्यांचं नाव विचारत त्यांनी सांगितलं की तो कुलदीप सिंग सतपाल सिंग बावरी, वय तेवीस वर्ष, राहणार कसगाव, तालुका भडगाव. पोलिसांनी त्याची झडती घेतली. त्याच्या बॅगेतून घरफोडी आणि चोरी करण्यासाठी वापरायचे लोखंडी धारदार शस्त्र, सुरा, चिमटे, कैची आणि इतर साहित्य मिळून आलं. या प्रकरणी त्याच्यावर पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस नाईक महेंद्र पाटील करत आहेत. तपासात आणखी एक मोठा खुलासा. कुलदीप सिंग याने पाचोरा तालुक्यातील लासगाव येथे एक मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झालं. त्यामुळे त्याच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आणि तब्बल चाळीस हजार रुपये किमतीची Hero Fashion motorcycle M H एकोणावीस बी बी सत्याऐंशी त्रेसष्ट पोलिसांनी जप्त केली. या प्रकरणाचा तपास वसीम सलीम शेख करीत आहेत. तिसरा गुन्हा घरफोडीचा तपास अधिक पुढे जाताच त्याचा आरो त्याच आरोपीनं गिरणा पंपिंग रोड येथील एका घरातही चोरी केल्याचं समोर आलं. त्यामुळे त्याच्यावर तिसरा गुन्हाही नोंदवण्यात आला. या प्रकरणाचा तपास रणजित पाटील करत आहेत. या संपूर्ण कारवाईत विशेष उल्लेखनीय म्हणजे फक्त एक आरोपीकडून तिन्ही गुन्ह्याचा उलगडा झाला आणि पोलिसांनी धाडसपणे तिन्ही गुन्ह्यांमध्ये मोठं यश मिळवलं. या यशस्वी कारवाईत श्रेय जातं पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण आव्हाड याच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या संपूर्ण पथकाला या कारवाईत प्रमुख भूमिका बजाव बजावली. पोलीस राहुल कुमार पवार, पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे, रणजित पाटील, राहुल शिंपी, योगेश पाटील, शरद पाटील, कमलेश पाटील, संदीप पाटील आणि हरीश परदेशी यांनी या पोलीस पथकांचं काम निश्चित प्रशंसनीय आहे. गुन्हेगार कितीही चलाक असला तरी त्याला न्यायव्यवस्थापासून लपवता येत नाही, हे घटनेत सिद्ध झालं. अशाच बातम्यासाठी आणि समाजात घडामोडीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मी नरसिंग भुरे, भेटूया पुढच्या एका नव्या अपडेटसह. धन्यवाद.